लहूजी पॅन्थरसेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने माध्यम समाजाच्या विविध मागण्यांसाठी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार माथन समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय सांगोला याच्यावरती विराट मोर्चाचं आयोजन या ठिकाणी लहूजी सेनेच्या वतीने करण्यात आले आहे त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे त्या ठिकाणी आमची पहिली मागणी आहे या मोर्चाच्या निमित्ताने की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा सुप्रीम कोर्टाने जे अ कड वर्गीकरण केलेलं आहे आरक्षणाचे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी ही आमची दुसरी मागणी आहे तसेच आमच्या संघटनेची तिसरी मागणी आहे की क्रांतीपिता लहुजी वस्ताद साळवे यांचं सांगोला शहरामध्ये भव्य स्मारक निर्माण व्हावं या ठिकाणी आमची चौथी मागणी आहे की सांगोला तालुक्यातील अवैध वाहूपसा बंद करून घरकुलधारकांना तात्काळ वाहू उपलब्ध करून द्यावी त्याचबरोबर आमची पाचवी मागणी ही आहे की साहित्यरत्न रत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या ज्या जाचकाटे आहेत त्या जाचंकाटे रद्द करून तरुणांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून द्यावी यासाठी ही बैठक आयोजित आपण केली बरं आता तुम्ही या मागण्या सांगितलं ठरवत पण मग प्रशासना काय वाळू सांगायचं वाळूबाबतीत वाळूबाबतीत आई अवेध वाळू साबंध व्हावा आणि घरकुलधारकांना तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी एवढीच आमची मागणी तुम्ही चळवळ करून सुद्धा आंदोलन करून सुद्धा वाळू जर घरकुल धारकांना मिळत नसेल तर तुमची प्रामुख्याने भूमिका काय राहणार आहे आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आमचं संघटन आहे न्यायासाठी आणि हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत संघर्ष करत राहू मग तो संघर्ष सरकारसोबत असेल अथवा प्रशासनासोबत असेल आम्ही करत राहू संघर्ष